नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण झणझणीत असं चिकन कसं बनवायचं ते पुढे पाहणार आहोत. चिकन बनवण्यासाठी प्रथम चिकनला स्वच्छ धुवून घ्यावे आणि नंतर हळद, मीठ, अद्रक लसूण लावून थोडा वेळ ठेवावे. हळद मीठ लावून दहा मिनिटं झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये तेल टाकावे आणि तेलामध्ये बारीक कट करून कांदा टाकावा आणि चिकन उकडून घ्यावे. चिकन कसे उकडून घ्यायचे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, त्याप्रमाणे तुम्ही चिकन उकडून घेऊ शकता. उकडून घेतलेल्या चिकनची भाजी कशी बनवायची ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. चिकनला फोडणी देण्यासाठी प्रथम गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की कढईमध्ये तेल टाकून घ्यावे. तेल व्यवस्थित गरम झालं की खोबरं आणि अद्रक लसूणची पेस्ट तेलामध्ये टाकून व्यवस्थित परतून घ्यावी. खोबरं आणि अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थित परतून घेतली की फोडणीमध्ये काळं तिखट टाकावे. काळं तिखट टाकले की गरम मसाला, धना पावडर, गरम मसाला आणि धना पावडर टाकून व्यवस्थित परतून घ्यावे. खोबरं, काळं तिखट, धना पावडर, गरम मसाला व्यवस्थित परतून घेतले की उकडून घेतलेले चिकनचे पीस फोडणीमध्ये टाकावेत. पूर्ण चिकनचे पीस फोडणीमध्ये टाकावेत आणि फोडणीमध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यावेत. पूर्ण चिकनचे पीस व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण चिकन शिजण्यासाठी जे पाणी कुकरमध्ये टाकलेलं होतं ते पाणी टाकून चिकन व्यवस्थित शिजवून घ्यावे. भाजी घट्ट होण्यासाठी फुटाण्याचं किंवा डाळव्याचं पीठ थोडंसं पाणी टाकून मिक्स करून त्या भाजीमध्ये टाकावे. आपण जर भाजीमध्ये फुटाण्याचं पीठ टाकलं तर भाजी घट्ट होते आणि चवही छान लागते. फुटाण्याचं पीठ टाकून भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यावी.
फुटाण्याचं पीठ टाकल्यानंतर भाजी चार ते पाच मिनटं कमी गॅसवर उकळून घ्यावी. चिकन खाणे सर्वांसाठी उपयुक्त आहे. चिकन खाल्ल्यामुळे हाडे मजबूत बनतात आणि ताकद पण वाढते. चिकनचे सेवन केल्याने चिकनमधून प्रोटीन, क्रेटीन भेटतं. सर्वसाधारणपणे विचार केला तर चिकन खाणे आरोग्यदायी आहे. म्हणून चिकन सर्वांना खाणे आवश्यक आहे. चिकन करण्याची पद्धत कशी आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.